अख्ख्या maharashtraचा लाडका मुख्यमंत्री होण्याची संधी फडणवीस साहेबांना मिळाली होती, मात्र ही अप्रतिम संधी त्यांनी गमावल्याचे दिसते. जर त्यांनी तडफदार निर्णय घेत निष्पक्षपणे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येची चौकशी करून ठोस निकाल लावला असता तर पुढची दहा वर्षे maharashtraच्या राजकारणात त्यांना कोणीही हटवू शकले नसते. परंतु कितीही चाणाक्ष, सज्जन आणि अनुभवी मुख्यमंत्री असले तरीही संपूर्ण maharashtraत पसरलेल्या असंतोषाची उद्रेकाची चाहूल त्यांना लागली नाही हे विशेष आहे. प्रत्येक निर्णय अतिरेकी काळजीपूर्वक घेतल्याने त्यांनी ही सुवर्ण गं-, संधी गमावली आहे. परिणामी आता त्यांना संपूर्ण maharashtraच्या नाराजीचा उद्रेक झेलावा लागणार आहे, ज्याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्यावरच येते. फडणवीस साहेबांना अजित पवार आणि धनंजय मुंडेंना गोंजारण्याची किंमत चुकवावी लागणार आहे. परंतु या परिस्थितीत maharashtraतील सामान्य जनतेने नेमके कोणते पाप केले होते? आज maharashtra Bihar किंवा दशकभरापूर्वीचा उत्तर प्रदेश होण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. maharashtra नरक बनू नये यासाठी सामान्य नागरिकांना कोणते पाऊल उचलावे लागेल यावर आज आपण चर्चा करू. नमस्कार मित्रांनो, मी सुनील कामत आणि आपण पाहत आहात the Ringan live. दोन हजार चौदाच्या आधी प्रभावी विरोधी पक्षनेते म्हणून फडणवीस साहेबांची एक सकारात्मक प्रतिमा बऱ्याच जणांच्या मनात निर्माण झाली होती. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांना मुख्यमंत्री करून आपल्या सर्वांनाच एक सुखद धक्का दिला. मात्र ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भ्रष्टाचारावर हल्ला चढवून ते निवडून आले होते त्यांचाच पाठिंबा शिवसेनेला फक्त धडा शिकवण्यासाठी त्यांनी घेतला आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये तर त्यांनी राज्य अशा लोकांच्या सुपूर्द केले ज्यांनी लुटमार करून maharashtraसारख्या भरभराटीच्या राज्याला दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आणून ठेवले. तरीही परत मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस एक हुशार आणि सज्जन नेतृत्व असल्यामुळे maharashtraला त्यांच्या कार्यकाळात प्रगतीच्या शिखरावर नेण्याची आशा सर्वसामान्य नागरिकांना होती. नऊ तारखेला मस्साजोगच्या घटनेनंतर जरांगे पाटलांनी संयम दाखवून त्यांना काही हिंट्स दिल्या की जातीयवाद बाजूला ठेवून हे प्रकरण निकाली काढावे आणि आम्ही सर्व तुम्हाला साथ देऊ. फडणवीस साहेबांनी सुरुवातीला विधानसभेत तडफदार विधाने केली, मात्र पंचवीस दिवसानंतरही कुठलाही ठोस निर्णय न घेतल्यामुळे ही विधाने केवळ बोलघेवडी ठरत आहेत.
जर काहीच रिझल्ट काढता आला नाही तर निदान पारदर्शकता तरी दाखवायला हवी होती. उदाहरणार्थ, आरोपींच्या सी डी आरद्वारे कोणते पुरावे हाती लागले, कोणाकोणाला फोन गेले याची माहिती जाहीर करता आली असती. अथवा या सर्व लोकांच्या फोनाफोनीमधून ज्या लोकांच्या इन्व्हॉल्वमेंट आहेत असे लोकांना वाटते अशाबद्दल आपण कारवाई तरी करू शकला असता. मात्र हे दोन्ही करण्यात आलेले नाही. फडणवीस साहेबांनी वेळ काढूपणा केल्यामुळे परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. आधी म्हटल्याप्रमाणे फडणवीस साहेबांनी यावेळी फाजील काळजी घेण्याच्या आणि प्रत्येक पाऊल जपून टाकण्याच्या नादात वेळ गमावली आहे. त्यांचे राजकारण असे आहे की कोण जास्ती पेशन्स दाखवतो. Who blinks first, Fadnavis साहेब का अजित पवार साहेब? त्यांना असे वाटते की आपण धीर धरावा आणि अजित पवारांनी पुढाकार घेऊन धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा, जेणेकरून याचा तथाकथित नकारात्मक परिणाम हा राष्ट्रवादीवरच होईल. तथाकथित नकारात्मक परिणाम, कारण या नुकसानाच्या भीतीला काहीही अर्थ नाही. आज हा ओबीसी आहे का कोण आहे हे महत्त्वाचे नसून सर्व लोक आणि इवन ओबीसी सुद्धा अशा निर्घृण खुनाचे पाठीराखण कधीच करणार नाहीत. त्यामुळे फडणवीस साहेबांचे वेळ काढू राजकारण हे त्यांनाच हानिकारक ठरेल. अशा सर्व घाबरट सत्ताधारी आणि राजकारणामुळे maharashtraत अशी अवस्था आहे की सर्वच राजकारणी आणि गुंड हे भरभराटीस आले आहेत. मनसेसारखे पक्षसुद्धा संतोष देशमुख यांच्या हत्येविरोधात काहीही बोलायचे सोडून धनंजय मुंडे यांच्या पंचतारांकित मित्रमंडळींच्या बाजूनेच विधाने करीत आहेत. आणि जे लोक गुंड प्रवृत्तीचे नाहीत, सामान्य आहेत, अशी जनता भरडली जात आहे. कुठल्याही पक्षाचा मुख्यमंत्री झाला तरी हे अटळ आहे. maharashtraतल्या जनतेला आता कोणीही वाली राहिला नाही. अशा होपलेस अवस्थेमध्ये आपल्यासारखा सामान्य नागरिक फक्त आता सुखसपने आणि दिवासपनेच पाहू शकतो. भाजपाचे सरकार आहे, त्यामुळे एक दोन वर्षासाठी भाजपाने maharashtraचे मुख्यमंत्रीपद आउटसोर्स केले पाहिजे. दोन वर्षांसाठी योगी आदित्यनाथांना maharashtraच्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी द्यावी.
पाच वर्षात त्यांनी जसा उत्तर प्रदेश साफ केला तसेच दोन वर्षात ते maharashtra करू शकतील आणि त्यानंतर फडणवीस साहेबांनी धुरा परत घ्यावी. जेव्हा दोन हजार सतरा साली योगींनी उत्तर प्रदेशची जबाबदारी घेतली तेव्हा उत्तर प्रदेश हा बिहारपेक्षाही बिकट अवस्थेत होता. आपल्या इथे आपण दाऊदची दहशत बघितली आहे, असे पन्नास दाऊद उत्तर प्रदेशमध्ये होते. आणि जेव्हा योगींनी कडक पावले उचलण्यास सुरुवात केली तेव्हा मला देखील वाटले की आता योगी काही महिन्यांचेच पृथ्वीवासी आहेत, लवकरच त्यांचा या ना त्या प्रकारे काटा काढला जाईल. परंतु अघटित घडले आणि आठ वर्षानंतर सुद्धा योगी आज कणखरपणे उभे आहेत. त्यांनी एका बाजूला सर्व धर्मांच्या गुंडांचा खरपूस समाचार घेतला आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि शहानी जी गडांतरे त्यांच्यावर आणली त्याचाही सामना केला. काही दिवसापूर्वीच योगींचा बुलडोजर भाजपाच्या स्वतःच्याच कार्यालयावर चालला, जो अवैध रीतीने बांधला गेला होता. त्यामुळे आमच्यासारख्या सामान्य माणसांचे आता एकच गाऱ्हाणे आहे, आपल्याकडे ना जिगर आहे ना नियत. त्यामुळे कृपया आता जशी पालकमंत्री भाड्याने द्यायची चर्चा चालू आहे तसेच आपले मुख्यमंत्रीपद एक दोन वर्षासाठी योगींना द्यावे आणि maharashtraचे भले करावे. मित्रांनो, तुम्ही maharashtraच्या या उद्ध्वस्त परिस्थितीत काय उपाय सुचवाल? बघत रहा the Ringan live.